Welcome to new vlog. तुमचं माझ्या ब्लॉग, छोटूशा ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज पंधरा दिवस, वीस दिवस पडला नाही ब्लॉग. तुम्हाला शाळेत कसं काऊन ब्लॉग पडला नाही? माझी तब्येत खराब होती म्हणून पडला नाही. बघू शकता, आज ल शाळेत तेवढे पोरं आले नव्हते म्हणून लवकर सोडून दिलं शाळेत. बे, ऊन दिस. जाऊ दे, आपल्याला काय. मला असं सपोर्ट करा. आज ब्लॉग टाकलो, आधी माझी तब्येत खराब होती म्हणून टाकलो नाही. मला सपोर्ट करा. का एक सेकंद थांबा. बापरे, कुठला आलेलो होता? आले, कुठं आलो होतं उभा राहत गेला म्हणजे माहित काय कुठं नाही ते नाही. एक सेकंद. कुठले काय पलेशन करायला, कोणाच्या घरात घुसालं, कोणतं कुठलं होय घरातच घुसते, गेट खुल्ला असणार. बघू शकता. अबे बघा कुठं आलं बघा. मी ब्लॉग करायच्या टायमाला कुठलं येते. एक सेकंड. कव्वा येते कुठलं काही पत्ताच चालू देणार. चला, कव्वा कुठलं येते पत्ता चालू देणार. कुठे गेला आता? गायबच होते कुठलं. दादा, आबाला दिसायला आणि ऊन दिसायला. काय म्हणा, आबाला यायला ऊन दिसायला, दोन्हीपैकी दोन्ही यायला. तर काय म्हणावं त्याला? तुमच्या इकडे आबाल येत असेल सांगा मला कमेंटमध्ये. बघू शकता, क्रिकेट खेळायले तिथं. आधी हे झाडं आलेत म्हणून दिसणार. चला पलीकडं, पलीकड क्रिकेट चालू आहे लहान लेकराचं. तुम्हाला ब्लॉग आवडला असला तर लाईक, फॉलो. भेटूया पुढच्या बी ब्लॉगमध्ये. बाय.